जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
सागवान लाकडापासून स्वतः तयार केलेल्या सुबक, सुंदर, नक्षीदार सजवलेल्या बैलगाड्यांची विक्री गृहोद्योग स्वरूपात करणारे पवार परिवाराशी आज आपण चर्चा करणार आहोत.
अं, सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी माझं नाव दत्तात्रय बाबूराव पवार, राहणार धायरी गारमाळा. मी टेल्कोमध्ये सर्व्हिसला होतो. सर्व्हिसला झाल्यानंतर सर्व्हिस झाल्यानंतर मी म- मध्येच रिटायरमेंट घेतलं. रिटायरमेंट घेतल्यानंतर व्यवसाय काय करायचा पुढे, तर मला वडीलच गुरु होते माझे. वडील काम व्यवसायाच्या विषयावर, सुतारी कामाला सुतारी कामाचा व्यवसाय वडील गुरु असल्यामुळे त्यानंतर मी माझं स्वीकारलं की बा आपण काय करायचं काय करायचं आता रिटायरमेंटनंतर काय करायचं. तर रिटायरमेंटनंतर मला बैलगाडीचा छंद होता खूप. त्या बैलगाडीच्या छंदामध्ये मी स्वीकार घेतला त्या त्या विषयावर.
या छंदाची सुरुवात कोणत्या वर्षापासून केली? वर्ष काय होतं?
आता सुतारी कामाची छंदाची जर विषय विषय जर बघितला तर मी पंच्याऐंशी साली सुतारी काम करत होतो वडिलांच्या अंडरमध्ये. त्यानंतर मग रिटायरमेंट झाल्यानंतर मग मी आता हा जो छंद केला ब बैलगाडीचा, आम्ही डिसेंबरपासून चालू केलेला आहे. तर डिसेंबरपासून चालू केला तर आत्तापर्यंत चालू आहे माझा.
याची प्रेरणा तुम्ही कोणाकडून घेतली किंवा तुमचा गुरु कोण आहे?
माझे गुरु वडीलच होते. माझे वडील गुरु होते. मला साईड साईड डायरेक्शन देणारे माझे मित्रमंडळी होते.
आणि कोणकोणत्या विषयावरती तुम्ही ही कलाकृती बनवता? विषय कोणकोणते निवडता?
विषय म्हणजे सु सुतारी फक्त व- बैलगाडी बनवायचंच.
अच्छा, म्हणजे शेतीविषयक निगडीत असलेल्या बैलगाडी, बैलजोडी, शेतकरी, अच्छा, हा एकच विषय तुम्ही त्या कलेसाठी निवडता.
शेती शेतीविषय हो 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 करिअर वाढला हो.
त्यासाठी मग अं, कोणकोणतं साहित्य तुम्हाला वापरावं लागतं?
तर त्यासाठी साहित्य वापरायला म्हणजे टूल जर टूल जर म्हणलं तर ड्रिल मशीन लागते, कटर मशीन लागते, रंदा मशीन लागते आणि हॅमरिंग वगैरे. आणि बाकीचं साहित्य म्हणजे स्क्रू आपलं खिळे आणि स्क्रू खिळे, स्क्रू, पाईप आणि लाकडी मा मा- कामाचं साहित्य.
आता ह्याला पाहतोय मी की हा बैलजोडी बनवताना, बैलगाडी बनवताना खूप सारा डिझाईन केलेले आहे, तर त्या तुम्ही डिझाईन कुठून आणता किंवा त्याला कसे तुम्हाला त्रास सहन करावा लागतोय का काही?
आता त्या तो त्रास करण्यासाठी मला पहिलं लाकडाचं साहित्य आणावं लागतं. लाकडाचं साहित्य म्हणजे ते जुन्या जुन्या काळातलं म मुरलेलं लागतं. ते मुरलेलं लाक लाकूड सगळं सागवानमध्ये आहे. त्या सागवानमध्ये असल्यामुळे मला कला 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 एकदम व्यवस्थित करता येते. आणि ती कला करण्यासाठी जर मला जर बाकीचं जर डिझाईन वगैरे करायचं म्हटलं तर मला बाहेरच्या लोकांचं सहाय्य करून ते करावं लागतं. ते जे बाहेरच्या बाजूला चा चाक जे का कापून आणतो ते बाहेरच्या माणसांकडनं का कट करून आणतो आणि त्याच्यानंतर त्याचं फिनिशिंग फिनिशिंग करून मग बाकीचं फिटिंगला चालू करतो.
आता ह्याला क्वालिटी, क्वांटिटी, स्पेशालिटी याबद्दल तुम्ही काय सांगाल?
क्वालिटी क्वांटिटी स्पेशल म्हटलं तर क्वालिटी म्हटलं तर सागवान लाकडामध्ये क्वालिटी मिळते आणि ते टिका टिकाऊ राहतं, भरपूर दिवस चालतं ते. आणि क्वांटिटी म्हटलं तर क्वांटिटी मी देऊ शकत नाही, पण क्वांटिटी कमी देऊ शकतो. जर कोणी जर मला जर मागितलं की आठ आठ दहा गाड्या द्या, तर आठ दहा गाड्या मी तुम्हाला दोन महिन्यात देऊ शकतो.
आणि एक बनवायला अ- अवधी किती लागतो अंदाजे वेळ?
एका गाडीला कमीत कमी बारा दिवस लागतात कमीत कमी.
आणि किती लांबी रुंदी त्याची असते शक्यतो?
त्या गाडीची आत्ता जी मी बनवत आहे ते माझ्या गाडीची आत्ताची लांबी जी आहे ती पंधरा इंच लांबी आहे, रुंदी बारा इंच आहे. आणि बैल बैलाची जोडी तिथून जर बघितली तर ती गाडी टोटल मा बैलापासून मागच्या कोपऱ्यापर्यंत अडीच फूट बसते.
आपल्या मित्रपरिवाराची तुम्हाला साथ कशी मिळते, नावं काय काय सांगाल?
नावे जा जा जावळकर म्हणून आहे, म मंगेश म्हणून आहे, पुरवळेकर म्हणून आहे आणि तेवढेच.
आणि कुटुंबात कशी मदत मिळते?
हां, को कुटुंबातली मदत तर मला पन्नास टक्के कुटुंबाची मदत मिळते.
कुटुंबात कशी मदत मिळते?
माझी मिसेस मला सहकार्य करते, माझी मुलगी सहकार्य करते मला. जर माझ्याकडे आली ती असली तर माझी मुलगी बी सहकार्य करते मला की डिझाईन कामाला.
भविष्यात तुमचे काय प्लॅन आहेत?
भविष्यात प्लॅन काय नाही, आपलं आहे असं सुखरूप चालावं आणि हा छंद आपला आहे तोपर्यंत शेवटपर्यंत चालवायचा.
तुम्ही ह्या अ, कलेचे क्लासेस, प्रशिक्षण वर्ग काय सुरू करण्याचा विचार आहे का तुमचा?
नाही नाही नाही,
ही कला दुसऱ्यांनी शिकावं असं वाटत नाही का तुम्हाला?
वाटतं खूप, पण आता कसं आहे, माणसं तशी राहिली नाहीत गॅरंटीची, विश्वासाची, त्यामुळे मला त्यात इंटरेस्ट नाही.
आणि संपर्क तुम्हाला कसा साधावा?
संपर्क मला साधायचा असेल तर माझा फोन नंबर कॉन्टॅक्ट देतो, मोबाईल नंबर. त्या मोबाईल नंबरशी मला संपर्क कॉन्टॅक्टमध्ये केलं केलं तरी चालेल.
अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, कडकी
नमस्कार, मी सोनाली शिर्के. मी नाना पवारांबद्दल थोडंसं बोलणार आहे. तर मी त्यांची मुलगी. त्यांनी आत्ता सध्या नवीनच बैलगाडी बनवण्याचा व्यवसाय हा सुरू केलेला आहे आणि सुतारकाम हे त्यांना रक्तातच म्हणावं लागेल त्यांच्या, कारण त्यांचे वडील त्यांचे गुरु होते. त्यांनी सुतारी कामामध्ये खूप म्हणजे खूप मेहनत केली. मेहनत करून खूप बारीक सारीक गोष्टी त्यांनी खूप लक्षात घेतल्या आणि त्यांचा जॉब सुटला. त्यानंतर मग वेळ जाण्यासाठी म्हणा किंवा पोटापाण्यासाठी म्हणा, मग त्यांनी बैलगाड्या बनवण्यास सुरुवात केली. बरं, त्या बैलगाड्या बनवल्या तर त्या इतक्या सुंदर पद्धतीने ते बनवायला लागले की म्हणजे त्यांच्या मित्रमंडळींनी त्यांना खूप मदत केली. घरचे तर आम्ही त्यांना मदत करतोच. तसं बघायला गेलं तर त्यांच्या एकट्याचीच मेहनत खूप आहे. आमचा वाटा अगदी वीस तीस टक्क्या इतकाच असू शकतो त्यांच्या कामामध्ये. बाकी उरलेलं काम ते स्वतः एकटे करतात आणि ते एकटं इतके मग्न होतात त्या कामामध्ये, पूर्णपणे स्वतःला झोकून देतात त्यामध्ये. खूप सुंदर अशा प्रकारे त्यांनी बैलगाड्या बनवलेल्या आहेत. एकदम बारीक कलाकुसर त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि ह्या सर्व ज्या बैलगाड्या आपण बघ बघतोय त्या सर्व त्यांनी सागवानमध्ये केलेल्या आहेत. आणि बैलंसुद्धा त्यांनी ती पी ओ पीची जी बैलं ते आणतात, ते बैलं आणण्यासाठी सुद्धा खूप मेहनत केली त्यांनी. खूप सुंदर प्रकारे ते बैलगाड्या बनवतात.
मी मंगेश गणपत धुवट, मी राहतो धायरी गाव, मार मारुती मंदिर येथे. मला नाना भेटले होते. नानांनी म्हटले की बैलगाडीचे काम चालू करणे आहे, पण नानांनी बाहेर जाऊन बैलगाडी बघितलेली आहे, पण त्या बैलगाडीत एवढं त्यांना विचित्र दिसलं की त्यांनी स्वतःनी बनाय बनवायची तयारी दाखवली. पण नानांनी सगळी कलाकुसर गाडी केली आहे, पण ती गाडी सागवानी आहे. ही बैलगाडी बैल पी ओ पीची आहे. नानांना अजून त्याच्यात बदल घडवायचा आहे. हे कलाकुसर त्यांची चांगली आहे. हे काम ते आवडीने करतात.